आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा 9404209743 वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चौथ्या टप्प्यातील लोकसभा निवडणुकांच्या मतदानासाठी राज्यातील 11 मतदारसंघ सज्ज झालेले असतानाच आता पाचव्या आणि राज्यातील शेवटच्या टप्प्यातील निवडणूक प्रचाराचा कडकडाट सुरू झालेला आहे. या टप्प्यात Mumbai तील 6 मतदारसंघांसह ठाणे, कल्याण, भिवंडी, पालघर, नाशिक, धुळे आणि दिंडोरी येथे मतदान होणार आहे. गेल्या महिना दीड महिन्यापासून अनेक वेगवेगळ्या राजकीय कारणांमुळे नाशिक लोकसभा मतदारसंघ चर्चेत राहिला. महायुतीकडून तिकीट वाटपाला झालेला विलंब, त्यानंतर नाराजी नाट्य आणि आता सर्व महायुतीतील मित्र पक्षातील पदाधिकारी एकत्र येत जोरदार प्रचाराला झालेली सुरुवात असा इथपर्यंतचा प्रवास राहिला. नाशिकमध्ये आज महायुतीकडून भव्य अशी प्रचार रॅली काढण्यात आलेली आहे. नाशिक शहरातील गोविंदनगर परिसरातून ही बाईक रॅली सुरू झालेली आहे. महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्यासाठी मंत्री उदय सामंत आणि भाजपच्या नेत्या चित्रा वाघ हे देखील या रॅलीत सहभागी झालेले आहे. मतदारसंघातील प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. सर्वप्रथम मंत्री उदय सामंत यांनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला वंदन करत पुष्पहार अर्पण करत प्रचार रॅलीला सुरुवात केलेली आहे. महायुतीद्वारे काढण्यात आलेल्या या भव्य प्रचार रॅलीत महायुतीचे सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झालेले आहे. हेमंत गोडसे यांच्या विजयाच्या घोषणा दिल्या जात असून मतदान करण्यासाठी नागरिकांना जागरूक केलं जात आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.